माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शी तालुक्यातील हिंगणी येथे नदीवरील बंधाऱ्याजवळ खेळत असताना अंगावर वायर पडून विजेचा धक्का लागून 12 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. ही घटना सायंकाळी 7 रात्रीच दरम्यान घडली असून संदीप बालाजी पवार, वय वर्ष 12, राहणार हिंगणी, तालुका बार्शी असे मृत मुलाचे नाव असून सदर घटनेबाबत मुलाचा चुलता रामचंद्र मधुकर पवार याने वैराग पोलिसांमध्ये खबर दिली आहे. संध्याकाळी 6 नंतर मुलगा खेळण्यासाठी बाहेर गेला होता. तो परत न आल्याने शोधाशोध केली असता गावातील नदीजवळील बंधाऱ्याजवळ शोधत असताना सदर मुलगा खाली पडलेला दिसला. त्यावेळी जवळ जाऊन पाहिले असता संदीपच्या पायावर वीज वितरण कंपनीचे वायर तोडून पडलेली दिसली. पोलीस पाटलांना फोन करून लाईट बंद करायला सांगितले तेव्हा संदीपच्या अंगाला हात लावून पहिले असता तो मृत झाल्याचे समजले. दरम्यान सदर घटनेबाबत मुलाचा चुलता रामचंद्र मधुकर पवार याने वैराग पोलिसांमध्ये खबर दिली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.